तिकडे Solapur जिल्ह्यातील करमाळ्याचे माजी आमदार जयंत जगतापांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. जयंत जगतापांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. एकनाथ शिंदे, शहाजी बापू पाटलांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. त्यामुळे सोलापुरात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं मद्यावरील शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर 1.5% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. आता मद्यावरील शुल्क वाढीमुळे राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटींचा महसूल वाढणार आहे. कॅबिनेट बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे मद्यावरील शुल्क आता वाढलंय. राज्याच्या तिजोरीत त्यामुळे 14,000 कोटींचा महसूल हा वाढणार आहे. महसूल वाढीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं हा निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झालाय. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर आता 1.5% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि या मद्यावरील शुल्क वाढीमुळे राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटींचा महसूल हा वाढणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. मंत्रिमंडळ बैठकीत राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मद्यावरील शुल्कात वाढ करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे कोणतं मद्य कितीला मिळणार आपण पाहूया. देशी मद्य हे 80 रुपये, महाराष्ट्र मेड लिकर 148 रुपयाला मिळेल. त्याचबरोबर भारतीय बनावटीचे विदेशी मद्य हे 205 रुपये, तर विदेशी मद्याचं प्रीमियम ब्रँड हे 360 रुपयाला मिळेल. तर भारतीय बनावटीच्या विदेशी दारूवर 1.5% वाढ करण्यात आली आहे. या शुल्कवाढीमुळे 14,000 कोटींचा महसूल हा वाढणार आहे. सीलबंद विदेशी दारू विक्री हॉटेल रेस्टॉरंट कराराद्वारे भाडे तत्वावर चालवण्यास मान्यता देण्यात आली. 10 ते 15% अतिरिक्त शुल्क आकारण्यात येणार आहे.